खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
बाबा पुण्या गावची होती जत्रा, जत्रेत होता फड कुस्त्याचा.
असं होय?
कुस्तीत उतरला राजा माझा ग, राजा माझा ग राजा.
अरे वारं पट्ट्या.
डाव मारून चितपट केला जोडीदाराला, जोडीदाराला, जोडीदाराला.
अरे अरे गबरू.
अगं अगं बघा.
अगं पण आता काय बघा?
हे पैलवान आला, पैलवान आला, पैलवान आला, पैलवान आला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि जरा इकडून जागा पहिली, थांबा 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 थांबा. इकडची जरा स्टेजवरची गर्दी कमी करा. या ठिकाणी श्री विठोबा महाराज यात्रोत्सव kalwan यांचे मी आभार व्यक्त करतो. सर्व पदाधिकारी, यात्रा कमिटी. बाटली कोणी फेकली रे? चला, कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्टेजच्या इकडून ही जागा खाली करा पहिले. स्टेजवरची गर्दी कमी करा, विनंती आहे. स्टेजवरची जी गर्दी आहे ती कमी करा पहिले. सर्वांनी खाली उतरायचे. हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. चला, कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झालेला आहे.